नमस्कार नमस्कार. Pramod Dasturkar for PG Dastoorkar Dnyan Prabodhini. आज आपण वेगवेगळे विषय आपण याच्यावर घेत असतो आपल्या चॅनलवर. एम्प्लॉयबिलिटी, हिस्ट्री, आहार, हॉटेल, ट्रॅव्हल, किल्ले, इतिहास सगळ्या गोष्टी घेत असतो. तर आज आयुर्वेदावर आपण बरेच काही विषय घेतलेले आहेत. तर आज भाग्य माझं की डॉक्टर संतोष चव्हाण यांच्याकडे मी आलेलो आहे आणि डॉक्टर संतोष चव्हाण आज मूळ काही विषय घेऊन आलेले आहेत. त्याच्यातला मेन विषय आपण घेणार आहोत अस्थींचं संवर्धन आणि अस्थींचं डिजनरेशन कसं रोखण्यात येईल या विषयावर आपण बोलणार आहोत. डॉक्टर संतोष चव्हाण हे आयुर्वेदातले निष्णात तज्ज्ञ आहेत. त्यांच्याकडून बऱ्याचदा मी ट्रीटमेंट घेतलेली आहे. ते MD Ayurveda, PhD Ayurveda, Indian Institute of Ayurveda जयपूरवरून आहेत. तर आज डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
आपण हाडांची काळजी कशी घ्यावी, आता मूळ एक आहे जनरल हाडांची काळजी घेणे, दुसरं आहे हाडांचं डिजनरेशन केव्हापासून होतं आणि डिजनरेशन रोखण्यासाठी, ऱ्हास रोखण्यासाठी, वार्धक्य रोखण्यासाठी हाडांसाठी आपल्याला एक जनरल डे टू डे लाईफमध्ये काय करता येईल याबद्दल डॉक्टर संतोष चव्हाण बोलतील. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार. हाडांच्या आरोग्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर म्हणजे Osteoporosis, ज्याला अस्थि सौषिर्य म्हणतात, म्हणजे हाडांचा ठिसूळपणा, ज्याने कॅल्शियम आणि फॉस्फरस कमी होतो. ह्या दोन वेगळ्या गोष्टी, हे मिनरल खनिजांशी निगडीत आहे. दुसरं आहे ऑस्टिओआर्थरायटिस, ज्याला आपण संधिगत वात म्हणतो किंवा ओव्हरऑल हाडांचं डिजनरेशन होणं. डिजनरेशन म्हणजे काय होणं की बाबा एजिंग रिलेटेड, म्हणजे हाडांचं एजिंग. हल्ली काय झालंय की व्हॉट्सअप किंवा म्हणजे उन्हाचा अभाव किंवा बाहेर न फिरणं आणि सेडेंटरी लाईफस्टाईल, जीवनशैलीमुळं ऑस्टिओआर्थरायटिसची लक्षणं खूप अर्ली एजमध्ये व्हायला लागली. म्हणजे 40 काय, अगदी 30मध्ये पण सर्वायकल स्पॉन्डिलॉसिसच्या तक्रार तुम्ही ऐकलं असेल, lumbar spondylosis, cervical spondylosis. Cervical म्हणजे मानेचे हाडं जे मणके आहेत ते डिजनरेशन होणं आणि लंबर म्हणजे ह्याची होणं, लोअर बॅकची हाडं ठिसलं, लंबर स्पॉन्डिलॉसिस म्हणतात.
लोअर बॅक. अच्छा, तर याला आपण आता कसं रोखण्यासाठी आपण काय करावं म्हणजे डॉक्टरांचा? येस.
मिनरलसाठी आयुर्वेदामध्ये एक सर्वांग अभ्यंग, लाक्षादी तेल, लाक्ष म्हणजे लाखेच्या तेलाने अभ्यंग केलं जातं. आता तुम्ही लहानपणी बघा की लहान मुलांना आंघोळ घालायचं, अभ्यंग केलं जायचं, चंदनबाला लाक्षादी तेल तुम्ही ऐकलंच असेल. तर लाखेच्या तेलाने अभ्यंग करणं हे सर्वात चांगलं आहे. दुसरं आहे कुकुटांडा त्वक भस्म, तर त्या भस्माचा उपयोग केला तर निश्चितच फायदा चांगला होतो. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे रसायन द्रव्यांचं सेवन. दरवेळेस महागडीच रसायन घ्यावीत असं नाही. विशेषतः नित्य क्षीरघृताभ्यासा, नेहमी एक ग्लास दूध आणि एक चमचा तूप प्यावं सकाळी रिकाम्या पोटी, त्याने निश्चितच फायदा होईल. आयुर्वेदामध्ये गाईच्या दुधाचे वर्णन जे आहे ते खूप चांगलं केलेलं आहे. दूध म्हणजे गाईचं दूध. इंडिया, पाकिस्तान, बांगलादेश सोडून इतर जगामध्ये कुठेही दूध म्हणजे गाईचंच वापरलं जातं. फक्त म्हशीचं दूध आपल्या या तीन देशातच भारतीय उपखंडात वापरतं. तर गाईच्या दुधाचे गुणधर्म दिव्य आहेत, त्याने निश्चितच फायदा चांगला होतो.
मला डॉक्टर तुम्ही एक गोष्ट सांगितली की अंड्याचं भस्म वस्त्रगाळ करून ते कुठं अवेलेबल होतं आणि कसं त्याचं मात्रा कशी घ्यावी,
नाही, ॲक्च्युली त्या फार्मसी कंपन्या बनवतात. कुठल्या फार्मसीला प्रमोट करणं आपला उद्देश नाही. वस्त्रगाळ वगैरे काही नाही आहे.
म्हणजे काय?
ते पुटं लावूनच फर्नेसमध्ये त्याचं भस्म केलं जातं अंड्याच्या टरफलाचं. पूर्वी अस्थिपोषक वटी पण होती, पण काही कारणामुळं अजास्ती भस्म होतं, पण काही प्राण्यांच्या हाडाचं पण काही गोष्टी FDAमुळं त्या बंद झाल्या अस्थिपोषक वटी. पण त्याच्या व्यतिरिक्त उन्हामध्ये हे करणं आणि विशेषतः नारसीय रसायन, अस्थि स्पेसिफिक रसायन, रसायन म्हणजे अँटी एजिंग कमी करणार, कारण ऑस्टिओआर्थरायटिस काय होतो की तो आजार जो आहे तो वयानुसार होणार. आता मिनरल जी कॅल्शियमच्या गोळ्या खातात त्यांना actually mineral has got least role in osteoarthritis. हां, तुमचं सिरम कॅल्शियम आणि फॉस्फरस कमी झालं असेल अशा वेळेस तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या खा, पण एकत्र खाऊ नका, ते ड जीवनसत्वाशी निगडीत असतात. तर ज्यावेळेस तुम्ही एजिंग होत राहतं त्यावेळेस आयुर्वेदिक काही रसायन द्रव्यांचा फायदा निश्चितच चांगला होता. विशेषतः नारसीय रसायन आहे, नारसीय चूर्ण आहे. घरगुती ज्यावेळेस आपण काळजी घेतो, काळे तीळ चावून खाणं हे पण अस्थि धातूवरचं घरगुती श्रेष्ठ रसायन आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट डॉक्टर तुम्ही आज सांगितली म्हणजे काळे तीळ चावून खाणं, याला काही ऋतू आहे आणि किती मात्रा आणि केव्हा खाणं?
ॲक्च्युली ऋतू असं नाही, कारण रसायनाला असं ऋतू नसतो. रसायनाची शारीरिक शुद्धी करून रसायन आपण केव्हाही खाऊ शकतो. साधारणतः एक 3 ग्रॅम आपण काळे तीळ चावून खाऊ शकतो. लक्षात घ्या, जे पांढरे तीळ असतात ते इंग्लिश असतात, ज्याच्यात मेडिसिनल व्हॅल्यू कमी असतात. काळे तीळ म्हणजे काळे तीळच, तेच घ्यायचं, तेच असते पोषक रसायन आहे.
काळे तीळ हे अस्थिपोषक हे तुम्ही सांगता. जनरलाइज्ड आपण एक व्यक्ती रोज 3-3 ग्राम 2 वेळा म्हणा असं का एकदाच
नाही, एकदाच खायचं. नमस्कार. रसायन काळ म्हणजे फक्त सकाळच्या वेळीच असतो, तो पण एम्प्टी स्टमक, रिकामपोटी, तो म्हणजे रसायन काळ. म्हणजे तुम्ही च्यवनप्राश खायचा असेल तरी तो पण रिकाम्या पोटी खायचा, तुम्ही ब्राह्मरसायन खायचं असेल ते पण रिकाम्या पोटी खायचं. तुम्ही काळे तीळ खाणार असाल, तुम्ही आवळा पावडर खाणार असाल, तुम्ही अश्वगंधा पावडर खाणार असाल, रसायन आयुर्वेदामध्ये प्रत्येक ह्याचे वेगळे ऋतू सांगितले. रसायन काळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी खाणं, 2 वेळा 3 वेळा नाही.
अन्नोशापोटी खाणे आणि ऑन ॲव्हरेज 3 ग्राम 3 ग्राम खाणे. रसायन हे फक्त रिकाम्या पोटी खाणे हे फार महत्त्वाची गोष्ट डॉक्टरांनी सांगितली. आणि हाडासाठी चंदनबाला लक्षादी तेल हे पण तुम्ही सांगता, तर चंदनबाला लक्षादी तेल हे कसं आपण वापरू शकतो सर?
वापरायचं म्हणजे अभ्यंगासाठी. चंदनबाला नाही, लाक्षादी तेल म्हटलं.
सॉरी,
चंदन म्हणजे ज्यांना थोडं बर्निंग होत असेल किंवा बॉडीमध्ये उष्णता आहे असं, किंवा पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी विशेषतः उन्हाळ्यामध्ये अभ्यंग थोडंसं दुस्तर होतं, अशा वेळेस चंदनबाला लाक्षादी तेल वापरायचं. आपण चंदनबाला लाक्षादी तेल लहान मुलांसाठी होतं, कारण चंदनाने कुठल्या रॅशेस उठत नाहीत, त्यामुळे आपण चंदनबाला लाक्षादी तेल सर्वांना माहीत असतं. प्लेन लाक्षादी तेल घेतलं तरी चालू शकतं.
लक्षादी तेल हे फक्त आपण ओरलीच वापरू शकतो.
नो नो नो, अभ्यंगासाठी ओरली वापरला गंधतेल वापरावं. म्हणजे गंधतेल नावाचं एक असतं, ते 10-10 थेंब पोलिओ ड्रॉपसारखं तुम्ही वापरू शकतो.
मधून?
हा, पोटातून म्हणजे हा, दुधामध्ये 10 थेंब टाकायचे आणि ते दूध प्यायचं.
पोटातून घ्यायचं गंधतेल. गंधतेल.
गंधतेल ते तुम्ही दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. जसं तुम्ही एक ॲलोपॅथिक मॉडर्न मेडिसिन सारखं दिवसातून 2 वेळा वगैरे असं नाही आहे, पण ते रसायन म्हणून नाही आहे, ते फक्त आरोग्यासाठी आहे.
अच्छा.
रसायन म्हणजे रसायन, रसायन फक्त
गंधतेल हे पण कॅल्शियमसाठी आहे, म्हणजे हाडासाठी, हाडाचं
हाडांसाठी. आयुर्वेदामध्ये कॅल्शियम ही संघटना नाही, अस्थिपोषण ही संकल्पना आहे.
अच्छा. तर मूळ गोष्ट सरांनी सांगितली, कॅल्शियम हा एक घटक हाडांसाठी नसून ह्या एक हाड एक मोठा संयोग आहे आणि वेगवेगळ्या यांचा संयोग असते, हे करून करता येते. अंड्याचं पावडर त्याच्यापासून बनवलेल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. लक्षादी तेल आपण मालिशमध्ये करू शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे काळे तीळ घेऊ शकतो आणि रसायन हे सकाळी रिकाम्या पोटी घेतले पाहिजे. हे आज या व्हिडिओमध्ये डॉक्टर संतोष चव्हाणनी सांगितलं आहे.
नारसिंह रसायन विशेषतः.
केव्हाही त्यांना भेटायचं असेल तर तुम्ही कोथरूडला त्यांचं क्लिनिकमध्ये येऊ शकता. डिटेल कॉल बॉक्समध्ये दिलेलं आहे. नमस्कार, नमस्कार, thank you.